नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूज मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोन्या चांदीचे आकर्षक दागिन्यांचे निर्माते भारत ज्वेलर्स केज.
केज तहसीलदार श्री संजय वाडकर यांनी ई व्ही एम मशीनची नागरिकांना दिली माहिती. आज केज शहरात संभाजी महाराज यांचा तीनशे अडोतीसावा राज्याभिषेक सोहळा संपन्न. केजचे व्यापारी जॅकेटिया यांच्या घरी पाच महिलांनी एकत्र येऊन केला हळदी कुंकवांचा कार्यक्रम. आता पाहूयात बातम्या सविस्तरपणे. केज तहसील कार्यालयात E V M machine V V PAT शंकाचे निरसन, मतदान व माहितीसाठी सर्व पत्रकार बांधवांना व होमगार्ड्स व नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तहसीलदार माननीय संजय वारकर, माननीय नायब तहसीलदार सचिन देशपांडे, वाघ मॅडम. नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूज मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोन्या चांदीचे आकर्षक दागिन्यांचे निर्माते भारत ज्वेलर्स केज.
केज तहसीलदार श्री संजय वाडकर यांनी ई व्ही एम मशीनची नागरिकांना दिली माहिती. आज केज शहरात संभाजी महाराज यांचा तीनशे अडोतीसावा राज्याभिषेक सोहळा संपन्न. केजचे व्यापारी जॅकेटिया यांच्या घरी पाच महिलांनी एकत्र येऊन केला हळदी कुंकवांचा कार्यक्रम. आता पाहूयात बातम्या सविस्तरपणे. केज तहसील कार्यालयात E V M machine V V PAT शंकाचे निरसन, मतदान व माहितीसाठी सर्व पत्रकार बांधवांना व होमगार्ड्स व नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तहसीलदार माननीय संजय वारकर, माननीय नायब तहसीलदार सचिन देशपांडे, वाघ मॅडम, मंडळ अधिकारी हांगेसाहेब व इतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी तालुक्यातील पत्रकार बांधवांनी व होमगार्ड्स व नागरिकांनी आयोजित प्रशिक्षणाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला व माननीय तहसीलदार साहेबांनी सर्व मतदारांना आवाहन केले. पाहुयात याची काही क्षणचित्रे. नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूज मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोन्या चांदीचे आकर्षक दागिन्यांचे निर्माते भारत ज्वेलर्स केज.
केज तहसीलदार श्री संजय वाडकर यांनी ई व्ही एम मशीनची नागरिकांना दिली माहिती.
आज केज शहरात संभाजी महाराज यांचा तीनशे अडोतीसावा राज्याभिषेक सोहळा संपन्न. केजचे व्यापारी जॅकेटिया यांच्या घरी पाच महिलांनी एकत्र येऊन केला हळदी कुंकवांचा कार्यक्रम. आता पाहूयात बातम्या सविस्तरपणे. केज तहसील कार्यालयात E V M machine V V PAT शंकाचे निरसन, मतदान व माहितीसाठी सर्व पत्रकार बांधवांना व होमगार्ड्स व नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तहसीलदार माननीय संजय वारकर, माननीय नायब तहसीलदार सचिन देशपांडे, वाघ मॅडम, मंडळ अधिकारी हांगे साहेब व इतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी तालुक्यातील पत्रकार बांधवांनी व होमगार्ड्स व नागरिकांनी आयोजित प्रशिक्षणाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला व माननीय तहसीलदार साहेबांनी सर्व मतदारांना आवाहन केले. पाहुयात याची काही क्षणचित्रे.
साठी आपण प्रात्यक्षिक दाखवलेले आहे. जवळपास आज रोजी चौतीस हजार सहाशे मतदारांनी स्वतः मतदान करून व्ही व्ही पॅट या मशीनवर मतदान करून लोकांनी ज्या पाहिलेलं आहे व मतदारांनी या या ठिकाणी समाधान व्यक्त केलेलं आहे. या कार्यक्रमांतर्गतच माननीय न्यायालयामध्ये न्यायाधीश महोदयांनी तसेच बार कौन्सिलचे अध्यक्ष, सर्व विधिज्ञ यांनाही या ठिकाणी मी प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. आज आपण सर्व केज तालुक्यातील पत्रकार मंडळी, विविध राजकीय पक्षांचे प पदाधिकारी, प्रतिनिधी यांनाही आपण या ठिकाणी ई व्ही एम व व्ही व्ही पॅटचे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि डेमो पण दाखवण्यात आलेला आहे. सर्वांनी मतदान करून पाहिलेलं आहे. केज तालुक्यामध्ये जवळपास एक लाख पंच्याण्णव हजार एकशे नऊ मतदार आहेत. त्यापैकी पस्तीस हजार म्हणजे चौतीस हजार सहाशे आज रोजी आजपर्यंत या एवढ्या मतदारांनी डेमो करून पाहिलेला आहे. आपण परवाच्या दिवशी बसस्टँडलासुद्धा हा कार्यक्रम घेतलेला आहे. या ठिकाणी तालुक्यामध्ये यात्रा महोत्सव असतील त्या ठिकाणी कार्यक्रम आपण हा जनजागृती घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांना V V PAT E V M V V पॅटवर मतदान करून पाहता येईल. तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी आपण डेमो ठेवलेला आहे. मी या ठिकाणी आवाहन करतो केजमधील सर्व मतदारांना की ज्यांना ज्यांना V V PAT E V M V V पॅटवर मतदान करायचे आहे त्यांनी उत्स्फूर्तपणे आमच्याकडे यावे. गावोगाव आपण प्रशिक्षण आणि डेमो दिलेलाच आहे, तरीही आपण तहसील कार्यालयामध्ये आल्यानंतर तहसील कार्यालयामध्ये सुद्धा आपणाला हा डेमो पाहायला मिळेल, स्वतः आपला मतदार करून पाहायला मिळेल. या ठिकाणी असे मी आवाहन करतो. हा कार्यक्रम अजून जवळपास एकोणीस तारखेपर्यंत चालणार आहे. तर गावोगाव आपण आपल्या माध्यमाद्वारे आपण सर्वांना सूचित करावे की अजून हा कार्यक्रम जास्तीत जास्त जास्त संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी पार पाडायचा आहे. आणि एकोणीस तारखेनंतरही तहसील कार्यालयामध्ये पुन्हा आम्ही डेमो या ठिकाणी ठेवतो आहोत. आपण ई व्ही एम व्ही व्ही पॅटमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करत आहे. Thank you.
आज केज येथे संभाजी चौक येथे संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून घोड्याच्या पाठीवर तुफान घेऊन नऊ वर्ष जे वादळ सह्याद्रीनं अनुभवलं, ज्याचा पराक्रम पाहून भीमा इंद्रायणीही गहिवरल्या, ज्यांच्या डरकाळीने दिल्लीचे तख्तही हादरले, अशा धाकल्या धन्याचा तीनशे अडतीसावा राज्याभिषेक सोहळा साजरा करताना शिवप्रेमी ग्रुप केज व शंभू शंभूराजे इलेक्ट्रॉनिक मोटर भवानी चौक येथे प्रतिमेस हार घालताना पशुपतीनाथजी दांगट, मुकुंदमामा कनसे, दलीलभाई इनामदार, महादेवजी लांडगे, शरीफभाई सय्यद, शहाजी काळे, बापू कराड व इतर हजर होते. केज शहरात सौ सरोज व दीपिका जॅकेटिया, ज्योती दमकोंडवार, मीना काकानी, साधना लोहिया यांनी शहरातील महिलांना आमंत्रण देऊन एक मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. पाहुयात याची काही क्षणचित्रे.
स्नेहमिलन महिला ग्रुप वर्ष सातवा आहे आणि आम्ही सात वर्ष झाले की सर्व महिलांना एकत्रित ह्या हळदी कुंकवाच्या माध्यमातून आम्ही सगळ्याजणी येतो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो. आम्ही प्रतिवर्षी काहीतरी नाविन्य रूपांतर असं करत असतो. तर ह्या वर्षी आम्ही असा छोटासा म्हणजे घरचाच हा आमचं गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये आम्ही केलेलो आहे. आणि खाली रसवंती म्हणजे महिलांना फ्रेश वाटावा म्हणून उसाचा ताजा ताजा सुंदर असा रस, एनर्जी भेटावी त्यांनी सगळीकडे हळदी कुंकाला पण जाताना आणि घरी पण त्यांनी फ्रेश जावं. त्याबरोबरच आम्ही ही पाचक आवळा सुपारी पण आणि आमच्या वाणाचं सुद्धा हे घडी डिटर्जंट टिकिया हे अशा प्रकारे आम्ही ठेवलेलं आहे. धन्यवाद.
आणि या बातमीबरोबरच आमचं आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात नवनवीन घडामोडीसह. तोपर्यंत धन्यवाद.